हटवा, विहिंप आणि बजरंग दलाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. उझबेकी परकीय आक्रमक बाबर यांचा वंशज क्रूरकर्मा औरंगजेब याची कबर छत्रपती संभाजी महाराज नगर या शहरात आहे. वास्तविक औरंग्या अहिल्यादेवी नगर येथे मेला आणि नंतर त्याचे प्रेत काढून ते छत्रपती संभाजीनगर येथे पुरले आणि त्या ठिकाणी त्याची कबर करण्यात आली. छत्रपती संभाजी महाराज नगर या शहरातील हिंदुद्वेष्टा क्रूरकर्मा औरंग्याची कबर हटवण्याच्या मागणीचं निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना सोमवारी 17 मार्च रोजी दुपारी 5 वाजता देण्यात आले. या प्रसंगी विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे महाराष्ट्र गोवा क्षेत्राचे संयोजक विवेक कुलकर्णी, माजी जिल्हामंत्री गजेंद्र सोनवणे, जिल्हामंत्री अनिल जोशी, जिल्हा सहमंत्री शरदराव नगरकर, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख अमोल भांबरकर, बजरंग दलाचे जिल्हा सहसंयोजक साहिल पवार, शहर मंत्री श्रीकांत नानपूरकर, मिलिंद मोबारकर, मुकुल गंदे, नगर तालुका मंत्री विश्वास बेरड, देवीदास मुदगल, दिनेश जोशी आदी यावेळी उपस्थित होते.
अरे उखाड़ फेको, उखाड़ फेको, उखाड़ फेको, उखाड़ फेको. बजरंग दल मैदान में, बजरंग दल मैदान में. जय श्रीराम, जय हनुमान, जय वीर बजरंगी.
बजरंग दल मैदान में, बजरंग दल मैदान में. हर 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 हर.
अरे उखाड़ फेको, उखाड़ फेको. जय श्रीराम.
विषय असा आहे की औरंग्याची कबर पुरातत्व विभागाच्या अंतर्गत येते. हा पुरातत्व विभागच मुळात यासाठी निर्माण झाला की त्यामध्ये जिहादी राज्यकर्त्यांच्या स्मारकांचं संरक्षण व्हावं. यामध्ये तत्कालीन काँग्रेस राज्यकर्त्यांची काय मानसिकता होती आम्हाला माहित नाही, पण आता महाराष्ट्रातले सुद्धा जे गडकिल्ले आहेत त्या गडकिल्ल्यांवर मोठ्या प्रमाणामध्ये मजारी उभा राहत आहेत, कबरी उभा राहत आहेत आणि तिथे मोठ्या प्रमाणामध्ये काही ठिकाणी मशिदींमध्ये नमाज सुद्धा पडले जात आहेत. तर हे जर सगळं पुरातत्व खात्याच्या अंतर्गत सगळं आहे, तर औरंग्याच्या कबरीचे तिथे एक न्याय आणि शिवछत्रपतींच्या गडकिल्ल्यांचे तिथे एक न्याय, हे सगळं भयंकर आहे.
जो औरंग्या हिंदू द्वेष्टा होता, सर्वसामान्य भारतीय नागरिकांचा द्वेष करणारा, इथल्या परंपरांचा द्वेष करणारा, अशा औरंग्याची कबर महाराष्ट्रात काय पूर्ण भारत देशात असू नये, हे संपूर्ण सामान्य जनमानसाचं आत्ता प्रतिबिंब जनमानस आत्ता हे सगळं व्यक्त होतोय. हे सगळं व्यक्त होण्यासाठी आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलंय की प्रशासनाने, वर्तमान राज्य सरकारने औरंग्याच्या कबरीवर बुलडोझर घालून ती कबर, त्याचा एक सुद्धा मातीचा कण सुद्धा त्या ठिकाणी ठेवण्यात येऊ नये, ही मागणी सर्वसामान्य हिंदू समाजाने, बजरंग दलाने, विश्व हिंदू परिषदेने या ठिकाणी केलेली आहे. पुढच्या आंदोलनाची दिशा या ठिकाणी सरकारशी चर्चा होईल आणि त्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांशी, आमच्या सिनियर अधिकाऱ्यांशी, सर्वांशी चर्चा करून पुढच्या आंदोलनाची दिशा वेळ निश्चित केली जाईल.